लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
पत्नीच्या खून प्रकरणी नाशिक रोड कारागृहात कोठडीत असलेला शांताराम वड याने गुरुवारी मध्यरात्री गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. कारागृहातच कैद्यानं आत्महत्या केल्यानं प्रचंड खळबळ उडाली. त्र्यंबकेश्वर तालुक्यातील देवडोंगरा येथील शांताराम जानू वड याच्यावर बायकोचा खून केल्याप्रकरणी गुन्हा दाखल असून त्याची नाशिक रोड कारागृहात रवानगी करण्यात आलेली होती. तो 42 वर्षांचा होता. त्याला कुष्ठरोग झालेला असल्यानं रुग्णालयात असलेल्या एका वेगळ्या कक्षात त्याला ठेवण्यात आलेलं होतं. खराट्याला झाडू बांधण्यात येणारी दोरी दरवाजाला बांधून गळफास घेऊन त्यानं आत्महत्या केलेली आहे. कारागृह कर्मचाऱ्यांना कैदी शांताराम यानं गळफास घेतल्याचं लक्षात येताच तातडीनं घटनेची माहिती वरिष्ठांना देण्यात आली. कैदी शांताराम बडे याचे नातेवाईक आत्महत्येच्या घटनेनंतर शुक्रवारी मध्यवर्ती कारागृहात आलेले होते. कारागृहाच्या अधीक्षक अरुणा मृगटकर यांनी याबाबत माहिती दिलेली आहे. शांताराम याने त्याच्या बायकोचा खून केल्यानं 20 दिवसांपासून त्याचे कुठलेही नातेवाईक त्याला कारागृहात भेटण्यासाठी आलेले नव्हते. शांताराम यास असलेला आजार आणि बायकोचा खून केल्यानंतर नातेवाईकांनी त्याच्यावर टाकलेला बहिष्कार यामुळेच त्यांनी आत्महत्येचं पाऊल उचलल्याचा अंदाज व्यक्त केला जातोय. मात्र कारागृहातच कैद्यानं आत्महत्या केल्यानं कारागृह प्रशासनामध्ये चांगलीच खळबळ उडाली आहे. Tushar Dhepale, Nashik news, Nashik road.